नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? सगळ्यांना गुड मॉर्निंग. कोंबडी कॉक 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 करते, गुड मॉर्निंग बोलायला जायचे. काल एका दादाची कमेंट होती, काय एका ताईची कमेंट होती, ते बोलत होते की तुम्ही कॉक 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 करता, कोंबडीला गुड मॉर्निंग बोलायला गेल्यावर आम्हाला लय हसाय आलं. खरं तुमची कमेंट बघितलं तर मला तर महिन्याला हसाय आलं. तर चांगलं वाटलं खूप. तुम्ही बी मला कमा कमेंटमध्ये कमेंटमध्ये काय लिहिता त्यामध्ये मला कधी कधी हसा येतं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जाऊ. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केले त्यांना खूप सारी शुभेच्छा आणि असंच सपोर्ट करत जावा, चॅनल लाईक करत जावा. तुम्ही व्हिडिओ बघत बघत एक लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा एकदम, ठीक आहे. तर आजचा आपला आहे ना एक आता सकाळी शाळा आहे मुलांना, तर सकाळची पण उठली, आता मी झाडून बिरून काढलं मी, पण मला काय ते झाडायचं रोज तुम्हाला नाही दाखवू शकत ना, बरोबर आहे का नाही? कोंबडी कॉक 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 करते, जाऊन बघून येते मी, आपण बघूया. चहा होती आणि मग पीठ बीठ मळू आणि जेवणाची तयारी करूया. आज मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी दाखवणार आहे आणि एक थोडंफार फार हे हे काय दाखवणार आहे. आता मी अजून मला माहीत नाही मी काय बनवणार आहे काय नाही, पण नक्कीच आता माझ्या पोटात पण आग पडते, तर थोडंसं मी दही पिते आणि दहीच्या ऐवजी दही पण खाऊ वाटत नाही, तर थोडंसं लस्सी बनवते आणि एका साईडला चाय होते, पण थोडंसं दूध आहे म्हणून थोडंसं आता आपल्याला जायचं आहे ना ह्याच्यावर धंद्यावर, तर आपल्याला चहा द्यायला लागतो थोडासा, तर थोडंसं दूध आहे, त्या थोडंसं दुधामध्येच मी चाय बनवणार आहे आणि नंतर दूध चांगलं जास्त येईन दूध, मग तुझा सगळ्यांसाठी चाय बनवणार आहे, ठीक आहे. तर चला बनवूया. चला गॅस चालू केला, ह्यात पाणी ओतते. हे बघा कधी पण ह्यांना चहा आणि दूध पाणी ह्यांना दोन्ही एकत्र करते आणि गरम करते. असा आपला चहा आहे सिंपलसा, जास्त हे नाही काय नाही. चायपत्ती कुठे गेली? चायपत्ती ही काय आहे. अद्रक बी तूप कुटून टाकते थोडासा तुकडा, ठीक आहे. हे आहे अद्रक थोडंसं घेतले आणि हे आपली उकळी आहे गावरान उकळी, तर हे मी ठोकते. तर त्याच्या खाली काही ना काही कपडा ठेवते, नाही तर ही चला हे कुठून झाले, दूध गरम नाही झालं तर आता हे करते. आता चला चहाला हे आले बघा, दूध आहे ना चांगलं उकळी जायचं आलं, त्यामुळे मी कुटलेलं खोबरं हे टाकलं, खोबरंच कुटते <laughs> ते हे टाकलं. हा थोडा थोडा थांबा जरा दोन मिनटं. चाय पण टाकते आणि हे साखर टाकते, ठीक आहे. तर चला आता आपण एका साईडला आपण थोडीशी लस्सी बनवूया. बघू शकता तुम्ही, हे दही आहे मी पातलीम बायकून आणलेलं दही, तर ह्याच्यासाठी मी ह्यात टाकते. आता माझ्याकडे इथे ही नाही, मुंबईला तर सगळं काय आहे माझ्याकडे. इथं असं दही टाकते बघा ह्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते ना तर साखर टाकते, पण मला असं वाटते साखर टाकावं, मीठ जाऊन द्या नको, सकाळ सकाळ काय खट्टा खट्टा आहे ना, पण मला प्यायचं आहे जरा. हे बघू शकता साखर टाकली थोडीशी, जास्त बी नको. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकते. हे बघा आता मिक्सरमध्ये घुमवते, कारण माझ्या काय ना मुंबईला आहे सगळं काय सामान, पण गावी नसतं ना. झाली लस्सी बी बनवून झाली. आपण चहा देते, मग लस्सीचं बघूया. ठीक आहे, जरा आता या आप्पाला चहा टाकते, गॅस बंद करते. आप्पाला थोडासा द्यायला लागतो चहा. मी हे आप्पाला देऊन आली चहा. आमच्या आप्पा ह्यात चहा पितात, आप्पाच्या हाताला थरथरपणा येतो, मग आप्पाला हात प्यायला लागतो. मी आली देऊन. चला मला पण थोडासा घेते. सवनाच्या आंघोळ नाही झाली, माझी पण नाही झाली, पण मी चहा पिते. सकाळ उठल्यावर चहा लागतोय जरा. तर हे बघा थोडासा चहा पिते, कारण पोरींना थोडी चहा, दूध नाही आता पोरींना जायचंय सकाळी शाळेमध्ये, त्यांना ठोस आहेत, तर मी चहा थोडासा पिते. मस्त आहे. ते पोरींसाठीच लस्सी बनवली, बघू शकता. पोरी पण पेरून जात्या लस्सी बिस्सी, किंवा बाटलीत भरून घेऊन जात्या. हे बघा मस्त गारी एकदम, बघू शकता एकदम. पाणी टाकते अजून, हे बघा थोडंसं पाणी टाकते ते सगळं उकळून घेण्यासाठी. हे बघितलं झाले, मस्त धुवून पण घेतलं, हे पण नको. आता काजलला सलोनीला हे लोक शाळेत जाताना थोडंसं बाटलीमध्ये भरून घेऊन जाते आणि चहा नाश्ता करून जाते ना एकदम. तर ह्याच्यामध्ये मी एका बाटलीमध्ये भरते आणि त्यांना शाळेमध्ये लोक पेतात मस्त मस्त. ठीक आहे, तर चला आपण चहा पिऊया, चहा खतम करते, नाश्ता काहीतरी बनवते आता एकदम. चला आपण कोंबड्यांना गुड मॉर्निंग बोलूया. कालच्या एका कमेंट आली होती, कोंबड्यांना पण तुम्ही गुड मॉर्निंग बोला, लय हसा आलं. कोंबड्यांना गुड मॉर्निंग, उठा, सकाळ झाली उठा, मग कॉक कॉक करा हो का. उठल्या बाया बिचारा गुड मॉर्निंग म्हणा मला पण, ए म्हणा की लवकर गुड मॉर्निंग. इथं आहे का? यो आज तर दोन अंडे आहेत. <laughs> अवय गं, आज दोन अंडे आहेत आज हो का. दिसली का दोन अंडे दिसली? हे सवाल ना कोंबडी का सुटली तर चालेल की, कोंबडी सुटली तर चालेल की, मग ते अंडी काढायला.
काजू इकडे बारक्या बारक्या हाताने कारण दे मला अंड. मी सगळं झाडू बिडू मारला, शेण उचललं, सगळं मस्तपैकी केलं. ते नाही तुम्हाला दाखवला ब्लॉग. बघा गाई कशी बघते आज. ह्या गाईला धुवायचं आहे बघा. गाईला वंगाळ झाली. कुणा गाई घ्यायची असेल तर सांगा. आमची गाई हे करायची बघा, विकायची. हा अगं माझी लंबा कशी हाय तू? लंबा माझी लंबा लंबा रागवली म्हणजे काल आंघोळ घालते म्हणली आणि घातलीच नाही. बरं आज घालायची, आज आंघोळ तुला घालायची. आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे माझ्या लंबाला आंघोळ घातलेल्या. मस्तपैकी पाणी आता हाय चालू करते मोटर आणि हिला धुवून घेते मी. ते तुम्हाला नक्की ब्लॉग दाखवते छोटासा, ठीक आहे. मग रागवू नका. बघा किती छान आहे बघा ना. बघा खूप खुश झाली बघा, आंघोळ घालते म्हणली. काल घातली नाही वय म्हणून रागवली वय आज. अच्छा अच्छा, आता साबण आणू रिन, साबण आणू रिन आणि तुला मस्तपैकी लावू का लायबॉय लावायचा? कोणचा संतूर लावायचा का? संतूर तुला साबण, संतूर आणू, संतूर साबण साबण हिला आंघोळ घालूया म्हणजे अजून देखणी दिसन. होय का गंगे? ए रामबा, नाव हिचं रामबा आहे का? ए रामबा मला पप्पी दे चल, एक पप्पी दे चल. उठ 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 माझी लंबा ग माझी लंबा लंबा माझी लंबा. बघा किती भारी वाटते ना गाई. बघा घ्यायची असेल सांगा. खायला काय नाही हो गाईला, खरंच विकायची गाई ही. चला ते दोन अंडे आहेत, काढली बाया गपचूप अंडे. तळते आता दोन अंडे सकाळ सकाळ. हो का आपा बसल्यात देवा देवा करत. अंडे तळते बाया सकाळच्या पारी. आय हाय सवय लागली आता अंड खायची. दोन अंड टाकते तळायला, दम लागते हो का, बोललं की दम लागते. दोन मिनिटात तळून घेते पटापटा आणि मजा घेऊन खाते एकदम, ठीक आहे. चला एक आमलेट बनवूया. आणि आमलेट बनवल्यानंतर बघा आता मी काय करते, दोन अंडे तळून काय पोट भरणार नाही माझा पण आणि हिचं पण. तर हे काय करते मी, अंडे थोडंसं कांदा टाकते बघा, हे थोडंसं गरम कांदा करते, बघू शकता तुम्ही हे कांदा. त्याच्यानंतर थोडंसं एक टमाटर पण आहे, ते टमाटर बी टाकते, कोथिंबीर आहे, मिरची आहे, ठीक आहे. तर ह्याला मस्त थोडं थोडंसं तेल टाकते, बघू शकता तुम्ही. ह्याच्यात तेल टाकते, ते बघू शकता. त्याला थोडंसं हलवायचं. आता काय झालं माहिती आहे का, देशी अंडे बघून मला खूप खाऊ वाटतात आणि खरंच खूप चव आहे देशी अंड्यांना. तुमच्या घरात असेल तर तुम्ही नक्की तळून खावा. हे बघा, हे मीठ टाकते मी, जास्त मीठ नाही खायचं.
आता एक गॅस स्लो होते आणि स्लोवर चांगलं हे करून हे बघू शकता तुम्ही. हे बघा गॅस स्लो केला आहे मी आणि हे असं करून ह्याच्यावर झाकण मारा बघा थोडंसं, ह्याच्यावर झाकण असं मारून घेऊया स्लो गॅसवर. आणि मस्तपैकी हे दोन अंडी त्याच्यामध्ये टाकूया. टाकायचं म्हणजे ते भुर्जीसारखं टाईम बनवायचं, बघूया तुम्हाला दाखवते. हे बघा दोन अंडी आहेत मस्तपैकी गावरान. काल एक निघालं, आज दोन निघालं. तर असंच अंडं खाऊया मस्तपैकी एकदम आणि स्वस्त राहूया. आता तुम्ही म्हणता रोज रोज काय अंडी दाखवते, रोज नाही भावांना बहिणींना तुम्हाला दाखवते म्हणजे माझ्या अंगामध्ये किती ताकद होती आणि किती आली आता, म्हणजे किती ॲलर्जी आली मला, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. कारण तुम्ही हे पण अंडं मी खाते तर तुम्हाला पण असं खायला पाहिजे ना, तर तुम्हाला पण असं वाटायला पाहिजे जसं मी त्या खाऊ शकते अंडं ते पण देशी गावरान, तर आम्ही पण तळून खाऊया. कोणाच्या जीवाला लागेल, आपल्या जीवाला लागेल, एकामेकाचं बघूनच माणूस खातं, बरोबर आहे का नाही? तर चला आता हे चला हे आता झालंय बघा, हे खोलते. वा हे बघा मस्त ह्याला दाबायचं परत चांगलं. हे बघा वा लय भारी येते बघा, हे बघू शकता तुम्ही. असं दाबायचं, दाबल्यानंतर परत एकदा अजून एकदा दाबा असं. ठीक आहे, आता हे एक जीव करा. बघा आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे वाटीमध्ये, जसं तुम्ही कशामध्ये तुम्ही ती बनवणार आहे आमलेट. आणि नक्की सांगा जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही जर म्हणलाय ना स्मिताचं बघून आम्ही खाणार आहे, तुम्हाला नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी अंडी तोडून टाकते बघा, गावरान अंडी आहेत, मस्त वाटतात. हे बघू शकता किती लोकांना वाटतं की अंडं खावा ताजं ताजं. हे बघा आता ह्याच्यावर तेल टाकायचं आहे आपल्याला. चहा गरम करते, सवय यायला लागली आंघोळीला. आता हे पॅन असा करायचा, स्लोवर आहे बघा, बघू शकता स्लोवर आहे. आता गॅस फास्ट करते मी, बघू शकता तुम्ही. काजू तू पण बनव खा, तुझ्यासाठी लस्सी बनवली मी, ठीक आहे.
लस्सी.
हां म्हणलं काजलला लय आवडते, मला माहिती होतं काजलला लय लस्सी आवडते, मग तुला मी लस्सी तू आणि मी पिऊ. सलोनी नको म्हणली, सलोनी नाही आवडत म्हणली, काजलला आवडते म्हणली. हे पण तुला आवडतं ना?
हे आमलेट आहे, आमलेट बघितलं ना? तुला आवडतं ना माझ्या हातचं?
आमलेट म्हणजे
अगं हे अंडाचं आमलेट म्हणजे अंड्याची पोळी, कांद्या पोळी, कांदे. हे बघा आमच्या काजल आवडते काजू. आया माझ्या काजल आज मी सँडल घेणार आहे. आणि या सगळ्यांनी सँडल बघा, कसं घ्यायचं सँडल?
घ्या कोणत्या पण कलर.
आल्यापासून रोज मला म्हणते आत्या मला सँडल घे, आत्या मला सँडल घे. आता एकाला घेतलं तर सगळ्याला घ्यायला लागते. काजलला घ्यायला लागन, सलोनीला घ्यायला लागन, ओमला घ्यायला लागन, येसला घ्यायला लागन. एक नाही पोरं, चार चार पोरं आहेत, आहे का नाही बाई? मला असं वाटतं पण काजलला घ्यावं आज एक काजलला. हं? काजल लय माझी लाडकी पोरगी आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. तू लाडकी आहे ना माझी. आल्यापासून माझ्याजवळ झोपते, माझं काम ऐकते, लय भारी पोरगी आहे बया. दुसरीत गेली माझ्या शाळेत गेल्या मला अजिबात करमत नाही. अगं तुझी लय आठवण येते मला, माहिती आहे का? काल मी सारखीच म्हणायची माझी काजू कुठं आहे, माझी काजू कुठं आहे, माझी काजू कुठं आहे. बघा माझ्या काजूसाठी मी अंड्याची पोळी केली या. बघा आता आमची काजू खाऊन जाणार आहे शाळेमध्ये, माहिती आहे? मला काय काजल तर माहिती आहे, तुझ्यासाठी मी पोळी बनवली. आमची काजल खाऊन जाईल, तिच्या नादात मी पण खाईन आणि तुम्ही पण बघत बघत तुम्ही पण बनवा आणि खावा, ठीक आहे. तर आता मी लशी बनवली, लशी काढते. ह्याला बघा, ह्याला पलटी मारते बघा, हे बघा आला का तुटला बाई? कोई बात नाही, तुटून द्या. तेल कमी टाकले ना त्याच्यामुळे, कोई बात नाही. मग काय तोंडात जायचंय, तुटलं तर काय झालं, आहे का नाही? हे बघा आता चला फ्रीजमधली लस्सी काढते. काजू आली. एक तेरे बिना एक दुनिया की हर चीज अधूरी लगती है, तू पास कितनी दूर है, नजदीकी की दूरी लगती है याद तुम्हें. चला हे आमलेट झाले. आता हे तुम्ही म्हणता ना अंडा लस्सी कोण पिते, तर सलोनी काजल डब्याला घेऊन जाईन अंड्याची पोळी आणि चपाती आहे आणि लस्सी पिन बघा ही. तर ते नादा मी पण पिन, मला पण छान आवडते लस्सी प्यायला. हे बघू शकता, एकदा खालीवर खालीवर करीन. हे बघू शकता, दोन ग्लास काढते, एक काजलला एक माझ्यासाठी. सलोनी तर पिणार नाही. तर चला मस्तपैकी खाऊया. काजू या, ये बाय जा.
अंडा पुलाव बनवलाय का?
हो ग, तुझ्यासाठी डब्यात घेऊन जा थोडंसं. पी.
नको, मला नाही दूध आवडत.
दूध नाही, लशी आहे ही.
लस्सी नाही आवडत.
आता तुम्हाला काजू सांग सांगत होती, मग ही खा धर. चला ही काजलला देते खायला एकदम. काजू ये धर, पी थोडंसं. चेस कर माझ्या शाळेत घेऊन जाते.
शाळेत घेऊन जा.
बरं ठीक आहे.
हे आडत पोळी धर. बघा ही अशी ती पोळी बनवली. मी पण खाणार असं नाही की नाही खाणार. बघा मस्त झालेली आहे पोळी. तरी कसं वाटते नक्की सांगा. फोटो काढता ना. तर चला भावांनो बहिणींनो मस्त एन्जॉय करूया. चल लस्सी पिती. हा हा मस्त वाटते. गारी हे दम लागतोय हो का. थोडंसं बोललं हे केलं तर दम लागतोय मला. हा मस्त वाटलं, मस्त खायला पियला मस्त आहे. सकाळच्या पारी खायला जावं. सकाळच्या पारी खाल्लं तर मस्तपैकी अंगाला लागन, तंदुरुस्त होईल मी जरा. आणि नक्की तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवेन. ठीक आहे. अजून काय विशेष? आणि सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार आणि सगळ्यांना आनंदाचा दिवस जाऊया हेच भगवंताचरणी प्रार्थना. ठीक आहे, चला.